आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर तालुक्यातील मिरपूर येथील शेतकरी अनिल गणपत आहेर यांच्यावर गावातीलच दीपक पोकळे या सराईत गुन्हेगारानं धारदार शस्त्रानं प्राणघातक हल्ला करून तो फरार झालाय. ही घटना घडून 7 ते 8 दिवस झालेत, तरी संगमनेर तालुका पोलिसांनी हल्लेखोराला अटक केली नाही. त्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी गावात मोर्चा काढत संताप व्यक्त केला. 2 दिवसात दीपक पोकळेला अटक झाली नाही तर सर्व वंजारी समाज एकत्र येऊन रास्ता रोको आंदोलन करतील असा इशारा वंजारी समाज बांधवांनी दिलाय. शेतकरी अनिल गणपत आहेर, वयवर्ष 47, हे 12 सप्टेंबरला रात्री 8च्या सुमारास लोहारे गावातील कांचनताई थोरात दूध डेअरीमध्ये दूध घालून दुचाकीवरून घरी चालले होते. त्याचवेळी गावातील रेकॉर्डवर असणारा सराईत गुन्हेगार दीपक पोकळे तिथं आला आणि त्यानं धारदार शस्त्रानं आहेर यांच्यावर प्राणघातक हल्ला करून त्यांना जखमी केलं. त्यानंतर तो फरार झाला. जखमी अवस्थेत आहेर यांना तातडीनं औषधोपचारासाठी संगमनेरच्या खासगी रुग्णालयात दाखल केलं गेलं. या प्रकरणी तालुका पोलिसांमध्ये अनिल आहेर यांच्या फिर्यादीवरून गुन्हाही दाखल झालाय. तर या घटनेतील मुख्य गुन्हेगार दीपक पोकळे हा फरार होऊन आता 7 दिवस उलटून गेलेत, मात्र अद्यापर्यंत पोलीस त्याला पकडू शकले नाहीत. त्यामुळे मिरपूर लोहारी तसेच परिसरातील ग्रामस्थ चांगले संतप्त झाले. 2 दिवसामध्ये दीपक पोकळेला अटक करा, अन्यथा सर्व ग्रामस्थ एकत्रित येऊन रास्ता रोको आंदोलन करतील आणि होणाऱ्या परिणामांना पोलीस प्रशासन जबाबदार राहील असा इशारा नाशिक राष्ट्रवादी ओबीसी सेलचे अध्यक्ष सुरेश आव्हाड, विश्वास मुर्तडक, शांताराम करपे, सूर्यभान गोरे यांनी दिलाय.
मी शेतकरी माणूस आहे. मी संध्याकाळच्या वेळेस गाय पिळून आणि दूध घालायला गावात आलो. दूध घालून घरी जात असताना माझ्यावर चौफुलीमध्ये चौकामध्ये माझ्या गाडीवर डायरेक्ट हल्ला केलेला आहे. दोन मारेकरी होते. त्यांचं नाव म्हणजे मी ऐकून होतो तर ते दोन मारेकरी होते. एक जणाचं नाव दीपक पोकळे म्हणून आहे आणि दुसरा जो इखम आहे त्याचं मला नाव माहित नाही. तर त्याने अचानक हल्ला केल्यामुळे माझ्या इथं 100-200 लोक तिथं उभे होते, परंतु कोणी माझ्या मदतीला आले नाही. मी आरडत होतो.
दहशतीमुळे आणि माझ्या डोक्यातून चिळकुंड्या ओढत होत राहत आहे. मी अचानक मग ती गाडी होती माझ्याकडे, चालू गाडी होतो, तर ती गाडी सुद्धा मी खाली टाकून दिली आणि मी पळालो. तरी त्यांनी माग लागून मला पुन्हा धरलं आणि गाडीपाशी आणलं पुन्हा, आणि त्या गाडीपाशी आणून पुन्हा ती गाडी उचलायला लावली. ती चालू होईना. ती गाडी उचलून मी दुसरीकडं लोटीत लोटीत नेऊन सोडून दिली आणि दुसऱ्या एक जणाच्या गाडीवर बसून मी दुसरीकडून चक्कर मारून गावाला दुसऱ्या मार्गाने माझ्या घरी आलो. माझे वडील आणि ते उभे होते, मग त्रास बघत होते. त्याला जास्तीत जास्तपणे शिक्षा झालेली पाहिजे.
आज जे माझ्या पती बरोबर झाले ते इतर कोणाही बरोबर होऊ नये याचा मी पहिल्यांदा निश्चित करते. आणि आज जे काही आमच्या कुटुंबावर प्रसंग आलेला आहे त्यावर तुम्ही काहीतरी निर्णय घ्यावे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
तो फरारी आरोपी दीपक पोकळे हा खूप भयानक गुंड आहे आणि तो पूर्ण इथं 200 लोक होते, त्या एवढ्या 200 लोकांसमोर तो असं म्हटला की मी एकेकाला एकेकाच्या घरामध्ये घुसून तुमच्या आया बहिणी बाहेर काढीन. त्या आरोपीला पटकन लवकरात लवकर काहीतरी त्याच्या शिक्षा मिळाली पाहिजे अशी आम्ही विनंती करतो. आणि आमच्या म्हणजे आमच्या भाऊजींवर जो अत्याचार झालेला आहे त्याचा काहीतरी तुम्ही निर्णय लावा अशी कळकळीची विनंती आमची.
अनेक वर्षापासून या भागातील गोरगरीब लोकांवर अन्याय करत आहे आणि हा पूर्ण परिसर त्याच्या दबावाखाली पूर्णपणे या ठिकाणी दहशतीखाली हा या भागातील सर्व परिसर झालेला आहे. मी पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती केलेली आहे, जर 9 दिवस झाले या व्यक्तीला त्यांनी मारहाण केली, पण पोलिसांना अद्याप हा गुन्हेगार सापडलेला नाही. या गुन्हेगारावर अनेक गंभीर गंभीर गुन्हे सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि एवढं सगळं असताना पोलीस प्रशासनाला का सापडत नाही हा एक आमच्या समोर मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा सुद्धा निषेध केलेला आहे. जर अनेक वर्षापासून ह्या भागावर एखादा व्यक्ती दहशत करतो, गोरगरीब लोकांना मारतो, तर याचा बंदोबस्त जर पोलिसांच्या हातून होत नसेल तर जनतेला या ठिकाणी कायदा हातात घ्यावा लागतो का काय, अशी परिस्थिती या संगमनेर तालुक्यामध्ये मिरपूर लोहार या ठिकाणी निर्माण झालेली आहे. म्हणून पुन्हा एकदा झालेल्या घटनेचा मी पूर्णपणे त्या गुंडाचा निषेध करतो आणि या ठिकाणी कापकर असेल आणि हा साळवे म्हणून पहा, याचा डोळा पहा, अनेक लोकांना या ठिकाणी मारहाण झालेली आहे आणि इतके दिवस लोक हे सगळं सहन करत होते का तर आपली परिस्थिती नाही, परंतु आता या भागातील सर्व युवक कार्यकर्ते हे जागृत झालेले आहे आणि सगळ्यांनी एकत्रित येऊन या ठिकाणी निषेध अवजीनाथ बाबाच्या मंदिरामध्ये निषेध सभा या ठिकाणी घेतलेली आहे. मी पुन्हा एकदा झालेल्या घटनेचा निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर 2 दिवसात जर त्याला अटक झाली नाही तर पुढील आम्ही मोर्चा काढायचा का काय करायचं आम्ही सगळेजण ठरवून या ठिकाणी पुढचा आम्ही निर्णय या ठिकाणी घेणार.
आज आपण जर बघत असेल तर या मीरपूर लोहारे या गावामध्ये एक सर्वसामान्य कुटुंब राहत, जे शेतकरी बांधव आहेत, ज्याच्यामध्ये जिथे आपण जर बघितलं असेल या शेतकरी बांधवांवर केवळ आणि केवळ दहशत निर्माण करण्यासाठी कोणी दीपक पोकळे हा एक सराईत गुन्हेगार आहे, त्यांनी त्यांच्यावर हल्ला केलेला आहे. याच्यामध्ये जर बघितलं असेल तर आहेर असतील किंवा साळवे असतील यांच्यावर विनाकारण त्यांना येऊन मारहाण केली, त्यांना अतिशय निकृष्ट आपण जर बघितलं असेल तर जबरदस्त मारहाण झालेली आहे. या दीपक पोकळेचा जर आपण इतिहास बघितला तर याच्यावर विविध ठिकाणच्या पोलीस स्टेशनमध्ये विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये त्याच्यावर खून करणे, खुनाचा प्रयत्न करणे, दरोडे घालणे असे विविध प्रकारचे गुन्हे दाखल असताना देखील याच्यावर पोलीस यंत्रणेने आजपर्यंत मकोका अंतर्गत का कारवाई केली नाही, हा एक मोठा प्रश्नचिन्ह उभा राहतोय. आता मी माहिती घेत असताना असं कळलं की त्या गुन्हेगाराने सर्वप्रथम पोलिसांना देखील मारहाण केलेली आहे. याचा तो एक मला शॉकच बसला की जर एक पोलीस यंत्रणेवर मारहाण होते आणि तरी या दीपक पोकळे सारख्या आरोपीवर जर कारवाई होत नसेल तर मग सर्वसामान्यांचं काय, असा प्रश्न उभा राहतो. आपण जर बघितलं असेल तर आज आपण जर बघितलं तर या चौकामध्ये त्यांनी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला, या गरीबावर मोठमोठे हत्यारे काढून त्याच्यावर मारहाण केली आणि याला जर कोणी कुठला राजकीय पुढारी पाठीशी घालत असेल तर याचा निषेध नोंदवून या राजकीय पुढाऱ्यांचं देखील एक चौकशी झाली पाहिजे आणि यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. असं इथं आल्यानंतर कळतं की काही राजकीय पुढाऱ्यांचा याला पाठबळ आहे. त्यांनी जेव्हा मारहाण केली तेव्हा राजकीय पुढाऱ्यांचे नावं घेतले की आमच्या पाठीमागं आमचे बाप आहेत, आमच्या पाठीमागं या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील किंवा कोणी असेल, जे राजकीय पुढारी असतील याच्यात जर सहभागी असतील यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे. आज अशा ज्या आरोपी असतील यांच्यावर MPD act असेल किंवा मकोका असेल याच्यानुसार कारवाई झाली पाहिजे. आणि त्याच पद्धतीने या साळवेवर जो मारहाण झालेला आहे या साळवेसारखा ग्रस्त आज बाहेर येऊन फिर्याद द्यायला घाबरतोय. त्याच पद्धतीने एक कोणी सोमवंशी कुटुंब होतं ज्याला मारहाण करून या गाव सोडण्यास भाग पाडलेला आहे. अनेक जण याच्या दहशतीखाली आहे, अनेक महिला बाहेर निघायला देखील घाबरतायत. तर ह्या अशा जो सराईत गुन्हेगार आहे याच्यावर पोलिसांनी सुमोटो ऍक्शन घ्यायला हवी. जिथे साळवेसारखे काही लोक जर पुढे येत नसतील त्यांच्या वतीने यांनी फिर्याद नोंदवायला हवी, यांचे जबाब घ्यायला हवे आणि त्या समोरच्यावर MCOC नुसार तसेच अॅट्रॉसिटी नुसार कारवाई करण्यात यावी. जर ती कारवाई झाली नाही तर आणि त्या आरोपीला लवकरात लवकर जर अटक झाली नाही तर आम्ही त्यांना बुधवारपर्यंत अल्टिमेटम देतोय. जर बुधवारपर्यंत हे सराईत गुन्हेगारांना जर अटक झाली नाही तर गुरुवारी आम्ही सर्व रस्त्यावर उतरून संगमनेर येथे मोठ्या प्रमाणात मोर्चा काढू आणि त्या रस्ता रोको करू. याची सर्वस्व जबाबदारी ही संबंधितची राहील, याची यावेळेस त्यांनी नोंद घ्यावी. गुन्हेगारी तर चौकामध्ये येऊन सामान्य जनतेवर अन्याय करतो, अत्याचार करतो, खंडणी गोळा करतो, त्याचबरोबर सर्व लोकांदेखता धमक्या देतो की तुम्ही जर माझं नाव घेतलं, माझ्या विरोधात जर फिर्याद दिली तर मी या तुमच्या आया बहिणींवर सुद्धा बलात्कार करायला मागे पुढे पाहणार नाही, यांना रस्त्याने शाळेत सुद्धा जाऊ देणार नाही, अशा पद्धतीच्या धमक्या हा आरोपी देतो आणि या आरोपीला काही राजकारणी पाठीशी घालतात. त्याच्यामुळे या प्रकरणाची लवकरात लवकर चौकशी होऊन या आरोपींना अटक झाली पाहिजे आणि या आरोपींवर योग्य ती कारवाई झाली पाहिजे.
दीपक पोकळेच्या विरोधात संगमनेर तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. त्याचा पोलीस शोध घेत आहे. कुणाला त्याच्याविषयी काही माहिती असल्यास आम्हाला सांगा. ग्रामस्थांनी तपासामध्ये प्रशासनाला सहकार्य करावं, त्याला 100% अटक करू, असं उपनिरीक्षक सोलोमन सातपुते यांनी सांगितलंय. हा हल्लेखोर सराईत गुन्हेगार दीपक पोकळे याच्यावर नगर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यामध्ये खून, खुनी हल्ले, दरोडे, खंडणी, मारहाण करून लुटमार, अपहरण अशा प्रकारचे अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. एका अपहरणाच्या गुन्ह्यामध्ये तर दीपक पोकळे याच्यावर मोका अंतर्गत कारवाई केली होती. या गुन्ह्यात सध्या तो जामिनावर बाहेर आहे. त्यामुळे पोलीस अधीक्षकांनी त्याचा जामीन रद्द करून त्याला तात्काळ अटक करावी, अन्यथा आणखी गंभीर गुन्हे घडण्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.